हॅलो, आपण tiffin सिरीज चालू केली आहे आणि मुलांच्या tiffin मध्ये काय द्यायचं आणि झटपट असे होणारे दोन पदार्थ आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. चला, रोज रोज मुलांच्या tiffin मध्ये काय द्यायचं बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो. सकाळ उठली की तोच टेन्शन, शाळा चालू होणार आहे आणि मुलांना काय द्यायचं tiffin मध्ये. एकच एक पदार्थ खाऊन मुलं अतिशय बोर होतात, म्हणून मी इथे पुलाव केलेला आहे. ज्या तुमच्याकडे भाज्या असेल त्या टाकून त्याचा आपण पुलाव करायचा आणि ह्या खोबरं आणि गूळ याच्या गोड पोळ्या. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. एका मिक्सरमध्ये आता गूळ घेतलेला आहे. आता मी इथे गुळाचाच वापर करणार आहे. गूळ आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे आणि हा थोडासा हार्ड असल्यामुळे मी मिक्सरवर बारीक केला किंवा तुम्ही किसू शकता. नंतर काय करायचं, त्याच्यामध्येच आपल्याला थोडासा खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. म्हणजे खोबऱ्याचा किस टाकल्यामुळे कसं आहे, टेस्टसुद्धा अतिशय छान येईल, म्हणून मी त्याच्यात खोबऱ्याचा किस टाकत आहे आणि दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर जायफळ किसून घ्यायचं किंवा तुम्ही विलायचीसुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकता. आता इथे आपलं पूर्ण सारण झालेलं आहे. आता आपल्याला कणिक मळायची आहे. जसं आपण मळतो ना पोळीला तशीच मळायची, पण थोडीशी घप्प राहू द्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. दाबून भरून घ्यायचं, एक चम्मचच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि जसं आपण मोदक भरतो ना त्याचप्रमाणे आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं, आपल्याला चापट करून घ्यायचा आणि सर्व बाजूनी आपल्याला प्रेस करायचं, म्हणजे सर्व बाजूनी ते सारण फैलल्या जाते. आणि नंतर आपल्याला पोळी लाटायची आहे. आता कोणत्याही तव्यावर तुम्ही ही गोड पोळी करू शकता. दोन्ही बाजूनी आपल्याला साधी पहिले भाजून घ्यायची आहे, नंतर आपण त्यावर तूप टाकायचं किंवा तुम्ही तेलाचासुद्धा त्यावर वापर करू शकता, पण आपल्याला पौष्टिक करून द्यायचा मुलांसाठी म्हणून थोडासा तुपाचाच वापर करायचा. आणि दोन्ही बाजूनी कसं खरपूस भाजायचं. खरपूस भाजल्यानंतर ती कडकही होते आणि ती पोळीसुद्धा खायला अतिशय सुंदर लागते. आता इथे आपली पोळी झालेली आहे. नंतर काय करायचं, एका पॅनमध्ये आता तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये पत्ताकोबी, सिमला मिरची आणि टमाटर हे टाकायचे. जे तुमच्याकडे भाज्या असेल त्या तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता आणि एक हिरवी मिरची. सगळं आपल्या अर्ध कच्चं आपल्याला शिजून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. आणि नंतर मीठ टाकायचं आणि शिजवलेला आपल्याला भात टाकायचा आहे. आता मी इथे तुम्हाला पुलाव करून दाखवत आहे. अतिशय सिंपल पद्धतीने साधा भात कसं मुला खायला बघत नाही आणि अशा पद्धतीने जर तुम्ही करून दिला तर त्यांच्या पोटामध्ये कसं बाकीचे सुद्धा भाज्या जातील. कोणत्याही भाज्या ज्या तुमच्याकडे असेल त्या तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि टेस्ट येण्यासाठी थोडंसं लिंबू पिळायचं. अतिशय सुंदर हा पुलाव झालेला आहे. आणि नंतर मग tiffin मध्ये थोडासा थंड झाल्यावरच भरायचा, गरम भरायचा नाही. आता एका साईडला मी पुलाव देत आहे आणि दुसऱ्या साईडला मी गोड पोळ्या ज्या आपण गुळाच्या केल्या होत्या त्या पोळ्या मी दिलेल्या आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.